बघा, मुस्लिम समाजाची मुलगी आहे 40 दिवसांची, तिला तिची व्यवस्था करा राहायची, मग घर तोडा हे मी सांगितलं. तहसीलदारांनी मला अरेस्ट केलेलं इथे. ठाणे जिल्ह्यातल्या आगरी, कोळी, कराडी, मुस्लिम अल्पसंख्याकांना सगळ्यांना विनंती आहे की ही कारवाई आपले मुख्यमंत्री करतायत एकनाथ शिंदे, त्यांना 40 दिवसाची लडकी कुठे आहे ती मुलगी? दिखाव इधर. बघा, ह्या छोट्या छोट्या बाळांविषयी जर प्रेम नसेल या सरकारला काय आग लावायची आहे का? कोणासाठी सरकार आहे? या छोट्या बाळाची जर दया येत नसेल इथल्या तहसीलदारांना, पोलिसांना, तर कशासाठी सरकार आहे? माझी विनंती होती की हिची व्यवस्था करा राहायची, पाऊस आहे, नंतर तुम्ही कारवाई करा. नोटीस नाही, काही नाही, जुनी वस्ती आहे, घरपट्टी आहे. माझी सगळ्या ठाणे जिल्ह्यातल्या नागरिकांना विनंती आहे, हजारोच्या संख्येने इथे या. कायदा यांनी हातात घेतलाय, सरकारने हातात घेतलाय, त्या बाळाची दया नाही. मुस्लिम समाजाची मुलगी आहे, मुस्लिम बांधवांना विनंती आहे की अल्पसंख्याक लोकांवरचा अत्याचार आहे, OBC SC ST वरचा अत्याचार आहे. अत्याचार थांबवायचा असेल आपण लोकशाही मार्गाने आपली घर वाचूया. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. तहसीलदारांनी कायदा हातात घेतलेला आहे. माझी पुन्हा एकदा इथले खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की तुम्ही जर असं करणार असाल, तुमचं सरकार आल्यानंतर असं करणार असेल, तर हा देश संविधानाचा आहे की हुकुमशाहीचा आहे? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांना विनंती आहे, या मुलीने काय चूक केलंय, या देशात जन्म घेऊन हिने काय चूक केलंय, हिची काळजी घ्या, एवढीच विनंती आहे. कारवाई तुम्ही करणार आहात तर हिची व्यवस्था करा, हिच्या दूध पाण्याची व्यवस्था करा, हिच्या आईची व्यवस्था करा, हीच नम्र विनंती आहे. धन्यवाद.